शिक्रापूर येथील हिवरे रोडलगत दुचाकीला क्रेनची धडक बसून झालेल्या अपघातानंतर क्रेनचे चाक अंगावरून गेल्यामुळे आजीसह नातीचा मृत्यू झाला. मैनाबाई गुरुनाथ राठोड वयवर्ष 55, शिवानी संदीप राठोड वयवर्ष 1.5, दोघेही राहणारे गुलबर्गा कर्नाटक असे मृत्यू झालेल्या आजी आणि नातीचे नाव आहे. शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे लाल बाबू कुमार या क्रेन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्रापूर येथील हिवरे रस्त्याने गुरुनाथ राठोड व मैनाबाई राठोड हे दाम्पत्य शिवानी या नातीला घेऊन दुचाकीवरून चालले होते. देवखळमळा येथे पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या क्रेनची राठोड यांच्या दुचाकीला धडक बसून त्यांचा अपघात झाला. यावेळी राठोड दाम्पत्य त्यांच्या नातीसह रस्त्यावर पडले. क्रेन चालक देखील क्रेन घेऊन पुढे जाऊ लागला असताना क्रेनचे चाक मैनाबाई यांच्यासह शिवानीच्या अंगावरून गेल्यामुळे दोघींचाही यात मृत्यू झाला.